एक माणूस ज्याचं नाव ऐकताच पुण्यातल्या व्यापाऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहायचा, ज्याच्याकडे ना नोकरी ना व्यवसाय, पण मालमत्ता 100 कोटीपेक्षा जास्त आहे. पोलीस, पत्रकार आणि राजकीय वर्तुळ एकच प्रश्न विचारतात, एवढं साम्राज्य आलं कुठून? आज हेच आपण उलगडणार आहोत. आंदेकर साम्राज्याची कहाणी म्हणजे गुन्हे, राजकारण, हत्याकांड आणि पोलीस तपासाची थरारक सफर. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official मध्ये तुमचं स्वागत करतो. पुणे शहर ओशाळलेलं पण धडधडणारं शहर, टेकड्यांमधून उगवलेलं, शिक्षण आणि संस्कृतीसाठी ओळखलं जाणारं. पण या शहराच्या गल्लीबोळात एक काळा अध्याय लिहिला गेला, आंदेकर टोळी. 1970च्या दशकात सुरुवात झालेलं हे साम्राज्य 2025 पर्यंत पोलीस, राजकारण आणि सामान्य नागरिकांच्या डोक्याचं दुखणं ठरलं. ही कथा सुरू होते बाळू आंदेकर पासून. भांडी विकणाऱ्या साध्या व्यवसायातून नंतर हळूहळू त्याची पावलं गुन्हेगारीकडे वळत गेली. दुकानदारांकडून हप्ता वसूल करणे, बाजारपेठांवर दादागिरी करणे आणि मग हीच दादागिरी संघटित टोळीत रूपांतर होत गेली. पुण्यात बाळू आंदेकरचं नाव घेतलं की लोक दचकल्याशिवाय राहत नव्हते. 1984 साली शिवाजीनगर कोर्टमध्ये एक मोठा खटला सुरू होता आणि अचानक कोर्टाच्या बाहेर गोळ्यांचा आवाज झाला आणि तो दिवस ठरला आंदेकर साम्राज्याच्या इतिहासातील पहिला मोठा रक्तरंजित अध्याय. बाळू आंदेकरला त्याच्याच विश्वासू लोकांनी ठार मारलं. त्याच्या हत्येमागे होती प्रतिस्पर्धी मालवदकरची टोळी. त्या दिवसानंतर पुण्यात आंदेकर विरुद्ध मालवदकर या दोन टोळ्यांमध्ये उघड युद्ध पेटलं. 1990च्या दशकात आंदेकर आणि मालवदकरच्या टोळ्यात संघर्ष थरारक पातळीवर पोहोचला. खंडणी, मारामारा, खून असं वातावरण पुण्यात निर्माण झालं होतं. 1997 मध्ये पोलिसांनी प्रफुल्ल मालवदकरचा एन्काउंटर केला, पण त्यानंतर आंदेकराचं वर्चस्व आणखीन वाढलं. गुन्हेगारीसोबत आंदेकर कुटुंबाने राजकारणातही पाया रोवायला सुरुवात केली. वात्सल्य आंदेकर हे पुण्याच्या मेयर झाल्या. बंडू आंदेकराची पत्नी म्हणजे राजश्री आंदेकर हे PMC मध्ये दोनदा निवडून आल्या आणि मुलगा वनराज आंदेकर हा NCPचा नगरसेवक झाला. गुन्हेगारी आणि राजकारण यांचं एकत्र येणं हे आंदेकर साम्राज्याला अधिक भक्कम करत होतं. 1 सप्टेंबर 2024 ला पुण्याच्या नानापेठ भागमध्ये संध्याकाळच्या वेळेत अचानक गोळ्यांचा आवाज आला. कोणीतरी माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांना ठार मारलं. राजकीय घराण्यातील हा खून केवळ घरगुती वाद होता का, की आंदेकर साम्राज्यावर झालेला मोठा हल्ला? वनराजचा खून हा केवळ एक सुरुवात होती. 5 सप्टेंबर 2025, फक्त वर्षभराने, आयुष कोमकर यांचं वय फक्त 18 वर्ष. त्याला घराच्या पार्किंगमध्ये भर चौकात गोळ्या घालून ठार करण्यात आलं.
हा खून वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला मानला जातो. या प्रकरणात थेट बंडू आंदेकरांचं नाव पुढे आलं. पोलिसांनी त्यांच्यासोबत अनेक जणांना अटक केली, तसेच मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झाला. आता आंदेकर टोळीचं साम्राज्य हादरलं होतं. पोलिसांचा तपास सुरू झाला होता आणि एक एक धक्कादायक माहिती समोर येऊ लागली. ना नोकरी ना व्यवसाय, पण आंदेकर कुटुंबाकडे कोट्यवधीची मालमत्ता. बँक खात्यांमधून फक्त 50 लाख, पण अचल संपत्ती, भूखंड, बेकायदेशीर बांधकाम, हप्ता वसुली सगळं मिळून अंदाजे 100 कोटीपेक्षा जास्त संपत्ती. 20 कोटींचा हप्ता हा केवळ मांसांच्या व्यापाऱ्यांकडून घेतला होता. तसेच 75 लाख किमतीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल, दस्तऐवज जप्त करण्यात आले. 18 कोटींची मालमत्ता आणि अतिक्रमण करून उभारलेली इमारतीचं भाडं तब्बल 5 कोटी. तपास इतकाच नाही थांबला. आता पोलिसांनी थेट फॉरेन्सिक ऑडिटर नेमण्याचा निर्णय घेतला आहे. याचा उद्देश एकच होता, आंदेकर टोळीचं शॅडो इन्कम शोधणं. कुठून पैसा आला, कुठे गुंतवला गेला, कोणत्या शेल कंपन्या वापरल्या गेल्या, सगळं आता उघड होणार आहे. प्रश्न एकच, एवढ्या वर्षे आंदेकर टोळीचं साम्राज्य टिकून कसं राहिलं? उत्तर आहे राजकीय नातं, नगरसेवक, मेयर, पक्षाचं संरक्षण. अनेकांना वाटतं हेच कारण आहे की पोलीस कारवाई वर्षानुवर्षे टाळत राहिली. पण आता सरकारचा दावा आहे की कोणत्याही राजकीय दबावाखाली काम होणार नाही. आज आंदेकर टोळीवर मोठी कारवाई सुरू आहे. जप्ती, अटक, चौकशी, खटले. पण प्रश्न आहे, हे साम्राज्य खरंच संपणार आहे का, की नव्या चेहऱ्याखाली पुन्हा त्याचं साम्राज्य उभं राहील? शहरात अजूनही लोक एकमेकांना हळू आवाजात विचारतात, आंदेकर खरंच संपला का, की अजून काही बाकी आहे? पुण्यातल्या आंदेकर टोळीची कहाणी म्हणजे गुन्हे, सत्ता आणि पैशाचा काळा संगम. एका साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास, 100 कोटीचं साम्राज्य, रक्तरंजित टोळी युद्ध, राजकीय संरक्षण आणि अखेरीस पोलिसांची कठोर कारवाई. ही कहाणी आपल्याला एकच शिकवते, गुन्हे कितीही मोठे झाले तरी न्यायाच्या पंजातून सुटणे अशक्य आहे. अशाच गुपित कहाण्यांसाठी आमच्याशी संपर्कात राहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.